नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. मात्र दुसरीकडे महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवलाय. राज्यातील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये सध्या धो धो पाऊस कोसळतोय. बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडलाय. नदी, नाले, ओढे, धरण ओसंडून वाहत असल्यानं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. राज्यात सध्याची पावसाची परिस्थिती काय आहे यावर एक नजर टाकूया. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहताय मुंबई आउटलुक. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह पाऊस येऊ शकतो. राज्यातील उर्वरित एकतीस जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची कॅबिनेटमध्ये मागणी देखील करण्यात आली आहे. मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग असून सुक्या दुष्काळामुळे अनेक शेतकरी आत्महत्येसारखं मोठं पाऊल उचलताना आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आता त्याच मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलंय. इथला शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र आहे. मराठवाड्यातील पंच्याहत्तर मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून पावसाने पाच जणांचा जीव घेतलाय. बीड आणि धाराशिव जिल्ह्यात पावसानं कहर केलाय. मराठवाड्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. धाराशिव, बीड आणि जालना या जिल्ह्यांमध्ये पावसाने मोठं थैमान घातल्याचं पाहायला मिळतंय. पुरात अडकलेल्या लोकांना मराठवाड्यात आता पूरस्थितीमुळे हेलिकॉप्टरमधून बाहेर काढण्यात येत आहे. तर एक जून पासून आतापर्यंत मराठवाड्यात सरासरीच्या चोवीस टक्के अधिक पाऊस झाला आहे. बावीस सप्टेंबर रोजी सहाशे सत्तेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस मराठवाड्यात नोंदवला गेला. केवळ सप्टेंबर महिन्याचा विचार केल्यास मराठवाड्यात सरासरीच्या एकशे पासष्ट टक्के पाऊस झालाय. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे परभणी जिल्ह्यातील लोअर दुधना या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग करण्यात आला. या विसर्गामुळे दुधना नदीला पूर आलाय. तर पुराच्या पाण्यानं अनेक गावांना वेढा दिला असून त्यांचा बाहेरील जगाशी पूर्णपणे संपर्क तुटलाय. मानवत तालुक्यातील टाकळी नीलवर्ण गावातील पूल हा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. यामुळे गावचा संपर्क पूर्णतः तुटलाय. या पावसामुळे आणि पुरामुळे शेताचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलं असून पिकांचं देखील नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडतोय. दोन दिवसाच्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती आहेत. ते भूम परंडा भागात अतिवृष्टी झालेल्या नुकसानीची पाहणी करणार आहेत. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालं असून धाराशिवचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उद्या धाराशिव जिल्हा दौऱ्यावर असून नुकसानग्रस्त परिसराची पाहणी करून अतिवृष्टीग्रस्तांना मदतीच्या साहित्याचं वाटप ते करणार आहेत. सिरसाव गावामध्ये घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे, त्यामुळं घरातील सर्व वस्तू वाहून गेल्या. लहान मुलांची शाळेची पुस्तकं, वह्या घरात पाणी शिरल्यामुळे भिजल्यात. धाराशिव जिल्ह्यात पावसाचा हैदोस. आंबी गावात घरात पाणी शिरलं असून घरात सर्वत्र चिखल झाल्यामुळं संसार उघड्यावरती पडलाय. यामुळे पशुधनाचं देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. तर दुसरीकडे सोलापुरात देखील पावसानं हैदोस घातलाय. सोलापुरातील सीना नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावरती वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. सीना नदीच्या पात्रात दोन लाख क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गांवरील लांबोटी जवळील पूल पाण्याखाली जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. सीना, कोळेगाव, खासापुरी आणि चांदणी प्रकल्पातून सीना नदीमध्ये सुमारे दोन लाख क्युसेक पाणी सोडलं जात असल्यानं नदीपात्रातील माढा, मोहोळ आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावांमध्ये पाणी शिरलं आहे. तर सीना नदीवरील बापले, अनसर, मालिकपेठ आणि आष्टे हे सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. सीना नदीच्या काठावरील गावांना आज सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सीना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक गावांमध्ये नदीचं पाणी शिरलंय. तर उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे गावातील पूल काही वेळातच पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. मोहोळ तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. भोयरे गावात कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पाण्याखाली गेल्यामुळं वाहतूक बंदी झाली आहे. तर उत्तर महाराष्ट्रात देखील पावसामुळे परिस्थिती आणखीनच गंभीर होतीये. उत्तर महाराष्ट्रात पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली असून नाशिकपासून ते नंदुरबारपर्यंत पावसानं थैमान घातल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पुराच्या पाण्यामुळे काही गावांमध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. नाशिकमधील गंगापूर धरणाचा साठा हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यांवरती पोहोचल्यामुळे दोन हजार दोनशे बहात्तर क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यातील चौदा धरणांमधून विसर्ग सुरू असून या जिल्ह्यांना एकोणीस ते चोवीस सप्टेंबर दरम्यान येलो अलर्ट देण्यात आलाय. गिरणा धरण हा शंभर टक्के भरल्यानंतर सहा दरवाजे उघडण्यात आले असून चौदा हजार आठशे छप्पन्न क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांमध्ये लोकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. तर अहिल्यानगरमधील शेगाव तालुक्यात देखील पाऊस पडतोय. सूर्यकांता नदीला पूर आलाय. यामुळं शेवगाव पैठण व शेवगाव गेवराई मार्ग बंद करण्यात आलाय. एक आयशर टेम्पो नदीत वाहून गेला असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. नगर कल्याण महामार्ग दुसऱ्या दिवशी देखील बंद होता. तर नदीकाठची शेती व फळबागांचं अतोनात नुकसान झालं असून सात तालुक्यांमध्ये चौऱ्याऐंशी हजार आठशे साठ हेक्टर शेती क्षेत्र बाधित झालंय.
तर एक लाख सोळा हजार सहाशे एक्केचाळीस शेतकरी बाधित असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. तर जळगाव जिल्ह्यामधील पाचोरा व भडगाव परिसरात मुसळधार पावसामुळे भडगाव ग्रामीण रुग्णालयात पुराचं पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. ट्रॅक्टरमधून रुग्ण व कर्मचारी यांना हलवावं लागलं. तर बहिरम नगरमध्ये अनेक घरांची पडझड झाली असून संसार उपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. भाकरी गावातील तरुण सतीश चौधरी हा नाल्यात वाहून गेला असून शोधकार्य सुरू आहे. तर अग्नवती नदीला पूर आला असून नगर देवळा या गावांमध्ये अद्यापही पुराचं पाणी शिरलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात देखील शेती पिकं पाण्याखाली वाहून गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील नवापूर शहरातून वाहणाऱ्या रंगवली नदीचा जलस्तर हा मोठ्या प्रमाणावरती वाढला असून रंगवली धरण ओव्हरफ्लो झालंय. तर पंधरा हजार नऊशे पंधरा क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. पाण्याचा जोर अधिक असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. गुजरातच्या भागातही जोरदार पावसामुळे नदीला पूर वाढलाय. तर धुळे शहरासह परिसरात मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसामुळे हरभरा, दादर, मका व कपाशी पिकांचं मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी पिके अक्षरशः जमीनदोस्त झाली असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. मात्र नुकसानीच्या पंचनाम्यासाठी प्रशासनाचा एकही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचलेला नाहीये, अशा तक्रारी शेतकऱ्यांकडून करण्यात आल्या आहेत.